नमस्कार शेतकरी मित्रांनो, अखेर देवेंद्र फडणवीसांनी जे सांगितलं होतं तो GR म्हणजे 3200 कोटी रुपयाचा GR आज 18 तारखे रोजी प्रसिद्ध झाला. आता सविस्तर GR आपण बघणार आहे मित्रांनो, त्यामुळे शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमचे सगळे काही डाऊट्स आहेत ते डाऊट्स याच्यातनं क्लिअर होतील. अत्यंत महत्त्वाचा GR, ज्या GRची आपण वाट पाहत होतो आणि फक्त असं वाटत होतं की हे सगळं जे काही सरकारी हवेत गोळ्या मारते की काय असंच वाटत होतं आणि म्हणून त्यासाठी आज हा GR आलेला आहे. या GRच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कशी मदत मिळेल, काय अटी आहेत, काय शर्ती आहेत ते आपण व्हिडिओच्या शेवटपर्यंत बघणार आहोत, त्यामुळे शेवटपर्यंत बघा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करायला तर विसरत नका, जास्तीत जास्त शेअर करा. बघा, प्रस्तावनामध्ये काय म्हणणं आहे त्यांचं की अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारखे जे काही नैसर्गिक आपत्ती आले होते याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान, आता निविष्ट अनुदानासाठी हंगामात एका वेळेस, हे तर आपण आता 3-4 दिवसापासून प्रत्येक GRमध्ये बघतोय. ओके, आता दुसरं काय आहे की खरीप हंगाम 2025 या पुढील कालावधीकरता केंद्र राज्य सरकारने अधिसूचित केलेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकाचं जे काही नुकसान झालं होतं त्या नुकसानीपोटी अनुदानाचे दर व निकष हे शासन निर्णयाप्रमाणे केले आहेत. 2 हेक्टरची मर्यादा, ठीक आहे, 2 हेक्टरची मर्यादा आपल्याला त्यांनी ठरवून दिली आहे. सप्टेंबर 2025मध्ये या कालावधीमध्ये अतिवृष्टी व पूर यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि त्या संदर्भातील हा आजचा शासन निर्णय. बघा, सप्टेंबर 2025मध्ये राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर यामुळे शेती पिकांचं नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत म्हणून किती रक्कम आहे बघा, खूप काही मोठा आकडा आहे, 3258 कोटी 56 लाख रुपये. बघा किती, 3258 कोटी 56 लाख रुपये इतका निधी वितरित करण्यास मान्यता दिली. आता मान्यता दिली म्हणजे काय, तर याच्यामध्ये जे की मुख्य सचिव असतो राज्याचा, त्याची मान्यता दिली. शासनाला कितीही बोंबलू द्या, सरकार कितीही बोंबलू द्या, फडणवीसने कितीही सांगितलं की आम्ही एवढे देऊ तेवढे देऊ, पण जोपर्यंत GR निघत नाही आणि मुख्य सचिवाची साईन होत नाही तोपर्यंत ते पैसे शेतकऱ्यांच्या खात्यापर्यंत पोहोचत नाही. आता हा GR आपल्याला काय सांगतो की शासन निर्णयाबरोबर जोडलेल्या जे काही महत्त्वपूर्ण अटी शर्ती असतील त्याच्या अनुषंगाने शेतकऱ्यांना हे पैसे देण्यात येतील. चालू हंगामातील यापूर्वी सर्व विभागांना शेती पिकाच्या नुकसानीकरता वितरित करण्यात आलेल्या मदतीच्या निधीच्या प्रस्तावात मागणी करण्यात आलेल्या निधीचा समावेश नाही आहे. म्हणजे जे कोणी मागणी करत होते त्याची मागणी नाही आहे. हे हंगामात, या हंगामातील जे काही नुकसान झाले त्या नुकसानीसाठी हे शेतकऱ्यांना मदत आहे. कोणत्याही लाभार्थ्यांना म्हणजे पार्शलिटी चालणार नाही. निधी खर्च करताना सर्व नियमांचं पालन करावं. शेतकऱ्यांनी eKYC वगैरे करणं गरजेचं आहे. eKYC परत तुमचं मित्रांनो जे तुमचं फार्मर ID आहे, फार्मर ID असणं तुमच्याकडे गरजेचं आहे. त्याच्यानंतर सर्व नैसर्गिक आपत्तीमध्ये दिलेल्या मदतीचा निधी बँकांना बँकांनी कर्ज म्हणजे जे काही तुमच्या खात्यात पैसे येतील ते बँकांनी परस्पर ट्रान्सफर करणं गरजेचं नाही आहे, परस्पर ट्रान्सफर ते करू शकत नाही, असा हा शासन निर्णय आहे मित्रांनो. त्यामुळे अत्यंत महत्त्वाची माहिती होती, अत्यंत महत्त्वाचा GR आज सरकारने आपल्यासाठी काढलेला आहे. याच्यामध्ये बघा, आपण सगळं डिटेलमध्ये जाणणार आहोत, कुठल्या जिल्ह्याला किती पैसे याच्यातनं आपल्याला मिळणार आहेत. बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नागपूर विभाग पहिला. नागपूर विभागात नागपूर आहे, चंद्रपूर आहे, वर्धा आहे, भंडारा, गोंदिया, गडचिरोली विभागासाठी देखील त्यांनी इथे दिलेले आहे. अमरावती विभागामध्ये कुठले तालुके आहेत, कुठले जिल्हे आहेत, तर अकोला जिल्हा आहे, अमरावती जिल्हा आहे, यवतमाळ जिल्हा आहे. नंतर आहे पुणे जिल्हा, पुणे जिल्ह्यामध्ये सातारा, सोलापूर, पुणे, सांगली. नंतर मित्रांनो नाशिक विभाग, नाशिक विभागात आपल्याला कुठले बघायला मिळत आहेत, तर नाशिक विभागात आपल्याला नाशिक आहे, धुळे आहे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर. नंतर मित्रांनो कोकण विभाग, कोकण विभागात त्यांनी आपल्याला ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग 1258 कोटी, सॉरी 3258 कोटी रुपये एवढी ही निधी शेतकऱ्यांसाठी वितरित करण्यात येणार आहे, जो की आपल्याला इथे दिसतोय 3058 कोटी. सो 32,058 कोटी एवढा हा निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर होईल मित्रांनो. दिवाळी अक्षरशः खरंच चांगली जायला पाहिजे, लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे ट्रान्सफर व्हायला पाहिजे. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा.